प्रकाशा येथे तापी मातेचा जन्मोत्सव मोठ्या थाटात संपन्न झाला. सविस्तर वृत्त असे की प्रकाशा येथे तापी माता आरती सेवा समितीच्या वतीने सूर्यकन्या तापी मातेचा जन्मोत्सव निमित्त शनिवार दिनांक तेरा जुलै दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजता महाआरतीचे आयोजन करण्यात आले होते. प्रकाशा ग्रामस्थांसह राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य यासारखे अनेक मान्यवर उपस्थित होते. संगमेश्वर महादेव मंदिर या घाटावर जन्मोत्सव मोठ्या थाटात साजरा करण्यात आला. प्रमुख अतिथी म्हणून परमपूज्य संतश्री तारादासजी बाबू बद्री जिल्हा, परमपूज्य साध्वी जिज्ञासा दिदी कोठलीकर, परमपूज्य संतोषदादा महाराज खेतिया, हरिभक्त परायण अविनाशदादा जोशी नंदुरबार, हरिभक्त परायण गजेंद्रजी महाराज युवा शहादा तसेच तापी माता आरती सेवा समितीच्या वतीने आलेल्या प्रमुख अतिथींचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. श्री तीर्थक्षेत्र प्रकाशा येथे सूर्यकन्या तापी मातेच्या संगमेश्वर घाटावर सायंकाळी सहा वाजता संत श्री तारादाजी बापू, साध्वी जिज्ञासा दिदी, संतोषदादा महाराज, अविनाशदादा जोशी, गजेंद्रजी महाराज यांच्यासह गावातील पाच तरुण विद्यार्थ्यांकडून महाआरती करण्यात आली. तसेच प्रकाशा ग्रामस्थांसह परिसरातील गावखेड्यातील नागरिक मोठ्या संख्येने सायंकाळी सहा वाजता तापी मातेच्या जन्मोत्सवाच्या महाआरतीमध्ये सहभागी होते. Prashna Chinha News साठी दिनेश सामुद्रे, प्रकाशा.